नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मी इकडे मोठं भरताचं वांगं जे आहे ना ते आणलेलं आहे आणि काप करून घेतलेत बघा. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, असे काप केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती हळद घातलेली आहे. हळद अर्धा चमचा घातल्यानंतर त्याच्यावरती चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आपलं आपण जो कांदा लसूण मसाला किंवा मालवणी मसाला जो तुम्ही घरी वापरता तो कुठलाही मसाला किंवा लाल मिरची पावडर जरी टाकली तरी चालेल, तुमच्या चवीनुसार. थोडासा हिंग घातलेला आहे आणि इकडे एक चमचाभर मी आलं लसूणची पेस्ट ठेवलेली आहे. आता काय करायचं, हे सगळे मसाले जे आपण लावलेत ना वांग्याला छान आलटून पालटून व्यवस्थित लावून घ्यायचे. वांग्याच्या ज्या कात्र्या आहेत ना ह्या अगदी पातळ पण नाही कापायच्या आणि अगदी जाड पण नाही कापायच्या, मीडियममध्ये कापायच्या, कारण वांगं कवळं असतं आणि पटकन ते शिजलं जातं, भाजलं जातं आणि म्हणून त्या जास्तच पातळ नाही करायच्या. आणि चवीनुसार मीठ घालायचं. तुमच्याकडे कुठलाही मसाला असेल किंवा लाल मिरची पावडर तुम्ही खात असाल तर ते घालायचं. तर मी इकडे कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि वांग्याच्या ज्या कात्र्या आहेत ना त्याला सगळा मसाला बघा आपला बरोबर पुरलेला आहे, अजिबात वाया गेलेला नाही. तर जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी ह्या कात्र्या ज्या आहेत त्या छान लागतात. किंवा आता तुमच्याकडे कोणती भाजी नाही आहे आणि तुम्ही वरण भात बनवला आहे तर वरण भाताबरोबर सुद्धा वांग्याच्या कात्र्या बनवल्या, पापड भाजला किंवा तळला तर आपलं जेवण पूर्ण होऊ शकतं. ऑप्शन आहे. किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा वांग्याच्या कात्र्या अप्रतिम लागतात. माझ्या घरी ना आठवड्यातून एकदा तरी होतातच, माझ्या पृथ्वीला किंवा माझ्या मिस्टरांना आवडतात आणि अगदी कुरकुरीत होतात. तर इकडे मी तांदळाचं पीठ घेतले, शिवाय कांदा लसूण मसाला, हळद, हिंग आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. कारण आपल्याला काय करायचं आहे, ह्या वांग्याच्या कात्र्या ज्या आहेत ना ह्याच्यामध्ये बुडवायच्या आहेत. तर वरचं जे कोटिंग आहे त्यालासुद्धा मसाले लागले पाहिजेत.
A few moments later.
तर दहा मिनटं आपण ठेवलं होतं. दहा मिनटानंतर आता ह्या कात्र्या आहेत ना ह्या काढून आपल्याला ह्याला कोट करायचं आहे छानसं. आणि कोट करून झाल्यानंतर मग आपल्याला ह्या फ्राय करायच्या आहेत. मग तुम्ही तेलामध्ये फ्राय करा किंवा अशाच नुसत्या तुम्ही फ्राय करू शकता. तर हे पहिलं मी सगळं लावून घेते, कोट करून घेते. आणि इकडे पॅनला थोडंसं स्प्रे केलेलं आहे मी तेल आणि पॅन चांगला तापलेला आहे. तर पहिल्या वांग्याच्या कात्र्या आहेत ना त्या पहिल्या घालून घेते पॅनमध्ये आणि मग वरून आता मी थोडं तेल जे आहे ते स्प्रे करणार आहे.
माझ्या पृथ्वीने ना परवा तेलासाठी एक माझ माझ्याकडे तेलासाठी भांडं नव्हतं, होतं पण जास्त मोठं होतं, तर हे काचेचं भांडं मागवलेलं आहे आणि हे छान आहे. म्हणजे वरून फक्त आपण स्प्रे करायचं आणि दोन आहे त्याला ॲडजस्टमेंट, तुम्ही असं ओतू पण शकता आणि स्प्रे पण करू शकता. तर अगदी कमी तेलामध्ये ह्या कात्र्या होतात. तर बघा एक साईड आपली चांगली भाजून झालेली आहे, कलर पाहू शकता आणि अगदी कमी तेलामध्ये झालेलं आहे. मला वाटते चमचाभरसुद्धा तेल लागलेलं नाही. आणि वांग्याच्या कात्र्या पाहू शकता एका साईडने खूप छान अशा भाजलेल्या आहेत आणि कोटिंग आपलं खूप छान त्याला बसलेलं आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या वांग्याच्या कात्र्या ज्या आहेत ना फ्राय करून घ्यायच्या, कारण कसं होतं तेलामुळे वजनं वाढत आहेत, म्हणून माझ्या पृथ्वीने ते भांडं मागवलेलं आहे आणि खरंच खूप छान आहे, अप्रतिम आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या माझ्या वांग्याच्या कात्र्या आहेत ना त्या झालेल्या आहेत. तर आणि आता मी प्लेटमध्ये काढलेल्या आहेत. तर तुम्हाला ह्या वांग्याच्या कात्र्या अगदी कमी तेलामध्ये छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत, जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, काळजी घ्या. Bye bye.